मंचर नगर पंचायत हद्दीत असलेले मोरडेवाडी या ठिकाणी असणारा पुन्हा नाशिक हायवे ते मोरडेवाडी या ठिकाणच्या रस्त्याचं भूमिपूजन झालं. या रस्त्याला अंदाजे एक कोटी रुपये निधी मंजूर झाला होता, मात्र अनेक महिने होऊनही या रस्त्याचं काम मात्र चालू झालं नव्हतं. त्याचाच फायदा घेऊन विरोधकांनी प्रशासक असणाऱ्या प्रशासकावर आरोप केले होते की अनेक दिवस काम पेंडिंग आहे, त्यामुळे या ठिकाणी मोठे मोठे अपघात होत आहेत, अनेक नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळा आला आहे, पावसाळ्याच्या तोंडावरती या ठिकाणी डबकी साचत आहेत, त्यामुळेही अपघात होत आहे. या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्या मुलांना, शाळकरी मुलांना याचा त्रास होत आहे असं विरोधकांनी आरोप केले होते. त्याच्या पोस्टही सोशल मीडियावर फिरत होत्या. मात्र त्यानंतर सकाळी पोस्ट फिरल्यानंतर आज संध्याकाळी या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. कुठेतरी विरोधक असे आरोप करतात की आम्ही केलेल्या सोशल मीडियावर पोस्ट आणि कुठेतरी चर्चा व्हायला लागली म्हणून हे उद्घाटन केलं आहे. सोबत या गावचे माजी उपसरपंच सुनीलजी बाणखेले आहेत. नक्की या रस्त्याचं वास्तव काय आहे, नक्की या मागे काय सत्यता आहे, विरोधक जे आरोप करतायत त्यावर किती तथ्य आहे आपण जाणून घेऊया. सुनील नमस्कार. काय सांगाल की विरोधक असे आरोप करतायत आहेत की सोशल मीडियावर जे काही चर्चा झाल्या आणि एक जनमानसाची चर्चा झाली त्यामुळे कुठेतरी उद्घाटनाचं तुम्ही आता निधी मंजूर होऊ नये अनेक दिवस, मात्र अनेक महिने निधी मंजूर होणे उद्घाटनाला कुठेतरी उशीर झाला असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, उशीर झाला, परंतु याला काही कारण आहे. आणि विरोधकांना मला फक्त एक विचारायचे की सोशल मीडियावर पोस्ट देऊन निधी मंजूर होतो का? म्हणजे कधी कधी कीव येते आणि त्यांनी फक्त बोलायचंच काम करतात. मी नेहमी मागच्या वेळेस मी सांगितलं तर विरोधक फक्त बोलू शकतो, काम करू शकत नाही. आता ह्या रस्त्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं की मागच्या पावसाळ्यात मी मगाशी बोललो की मागच्या पावसाळ्यामध्ये पाण्याची अशी अवस्था आली, लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं. त्यावेळेस माझे खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी पाहण्यासाठी आले आणि त्यावेळेस यांचं न यांना न विचारता त्या गटरासाठी ऐंशी लाख, परत त्या मोरोडच्या रस्त्यासाठी जवळजवळ साठ सत्तर लाख रुपये टाकले आणि त्याच वेळेस ह्या रस्त्यासाठी लोकांनी मागणी केली, त्यानंतर हा रस्ता टाकला. आता विरोधकांना वाटतं आता त्यांनी काल पोस्ट टाकली ना, आज निधी मंजूर झालाय का? निधी मंजूर होऊन खूप दिवस झालेले आहेत आणि याच्यासाठी तुम्ही आत्ताही गेले ना, आता माझ्याकडे आहे मोबाईलमध्ये की एम एस सी बीमध्ये नगरपंचायतला सतत पाठपुरावा मी करत होतो आणि एम एस सी बीकडे पण ते पाठपुरावा करत होतो.
काम उशीर होण्याचं कारण काय?
काम उशीर होण्याचं कारण असं आहे, आता तुम्ही एक पहा की माझ्याच घरापुढे एक डोईमाळ्यातला रस्ता आहे, तो रस्ता झाला आणि तो पोल काढायला त्यांनी खूप उशीर केला, तर त्यांनी तीच पोस्ट टाकली का मध्ये पोल आला. म्हणजे काही केलं, उद्या इथं जर काम केलं असतं असं तर परत तोच फोटो काढला असता, बघा विकास मध्ये पोल तसाच राहिला. म्हणजे काम करायचंच नाही बोलण्या सोडून.
हा हा रस्ता उशिरा
हा रस्ता उशीर व्हायला एकही कारण म्हणजे एम एस सी बी. आता मला एक सांगा, यामधले दोन चार पोल तुम्हालाही दिसतात आहेत ना, आता हे पोल काढल्याशिवाय कसं काम करणार?
या रस्त्यामध्ये पूल आहेत
परंतु ज्या वेळेस एम एस सी बीने आम्हाला खात्री दिली की आम्ही दोन तीन दिवसात पोल काढतो, आणि अजूनही खात्री दिली नसती तरी अजूनही आम्ही कमीत कमी हा रस्ता अजून थोडा महिनाभर पुढे घेतला, उशिरा घेतला असता. परंतु लोक चांगलं काम करायचे हो आणि लोकांची गैरसोय होते, त्यामुळं आम्ही एम एस सी बीच्या मागं लावून सतत, मग आमच्या आता काल सगळे कार्यकर्ते सुद्धा एम एस सी मध्ये गेले होते, धनेश मोरडे असेल, बाजीरावांचे सगळे, त्यामुळे त्यांनी खात्री दिली आम्ही दोन तीन दिवसात हे पोल काढून टाकू आणि त्यामुळे आम्ही हे काम चालू केलेले आहे आज. याच्यामुळे त्यांनी सोशल मीडियावर टाकलं म्हणून आम्ही चालू केला असा विषय नाहीये, उलट आमची पोस्ट पाहून त्यांनी सोशल मीडियावर टाकलं.
ती जे पोस्ट करतात सोशल मीडियावरती विकास कामं, तुम्ही विकास कामं चालूच आहेत, मात्र कुठं विकास कामाला याचा अडथळा होतोय का, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आम्ही जसं म्हणजे विचारच करण्यासारखं नाही, विरोधक विचार करण्यासारखं नाही. आमचं काम आमचं चालू आहे विकासाचं, लोकांना सुद्धा कळतं. आता मोरडेवाडी असेल, गोडसेमाळा असेल, बागलमाळा असेल, सुज्ञ नागरिक आहेत, खूप हुशार आहेत नागरिक. रोज गावात येणं जाणे व्यवहारात असणारी मंडळी आहेत. कोण विकास करतंय त्यांना सगळं माहिती आहे, कोण फक्त बोलतंय आणि कोण विकास करतंय सगळं माहिती आहे. त्यामुळे आता लोक हुशार झालेले आहेत. आता तो तुमचा हे राहिलेलं नाही, आता फक्त लोकांना मूर्ख बनवायचं काम, आता लोक हुशार झालेली आहेत.
नक्कीच आपल्यासोबत अं, धनेश भाऊ मोरडे आहेत. अं, ते या ठिकाणचे अं, माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत, माजी उपसरपंच पण आहेत. दोन भाऊ, काय कारण एवढं लेट झालं?
खरं तर ज्यावेळेस निधी मंजूर झाला त्याच्यानंतर जे एम एस सी बीचे पोल आहेत पुढं ते काढणं गरजेचं होतं. त्यासाठी आम्ही नगरपंचायतला सांगितलं का ते पहिले पोल काढा, परंतु नगरपंचायतने ज्यावेळेस एम एस सी बी महावितरणचा पाठपुरावा केला तर ते त्याच्यात त्याच्यात त्यांनी बराचसा काल त्याच्यात घातला. आणि आता आम्ही काल गेलो होतो, काल त्यांना आम्ही विचारणा केली, जवळजवळ आम्ही पंचवीस जण होतो, तर त्यांना विचारणा केली तुम्ही एवढा दिवस का लावले, तर ते म्हणले आम्हाला एस्टिमेट द्या, आम्हाला जर एस टी लाईन असेल तर आम्हाला पुण्यावरून परमिशन आणायला लागते आणि एल टी लाईन असेल तर आम्ही इथं परमिशन देऊ शकतो. आता नगरपंचायतनी एस टी लाईन आणि एल टी लाईन यांचा दोन्हींचा उल्लेख केल्यामुळं तो एल टी लाईनचा विषय जो आहे तो आपल्या ग्रा मंचर लेवलला एम एस सीमध्ये मार्गी लागतो, परंतु एस टी जी लाईन होती ना ती लाईनला परमिशन आपल्या पुणे जिल्हा आपल्या पुणे पुण्याच्या सर्कल ऑफिसवरून तिकडून घ्यावं लागतं. परंतु ही जी प्रोसेस आहे ही महावितरणी पुढे करायला पाहिजे होती आणि त्याच्यानंतर जो जुना अधिकारी होता तो बदली झाला, आता नवीन अधिकारी आला. आता त्यांनी काल आम्हाला आश्वासन दिलंय की मी लवकरात लवकर दोन ते तीन दिवसात तुम्हाला त्या लाईन एम एस सी बीचे जे खांब पोल आहे त्याचा विषय मार्गी लावून देतो.
किती दिवसात काम आता हे चालू होईल?
आता ह्या दोन तीन दिवसात लगेच चालू करायला पाहिजे काम.
आणि हे ज्या सोशल मीडियामध्ये चर्चा आणतात ते, अं, चर्चाला उदाहरण आणतात ते, त्या लोकांबद्दल काय सांगणार?
काय आलं आता विरोधक असतातच, प्रत्येक माणसाला विरोधक असतात. आता हे जे काम होणार हे मोठं काम आहे. आज मंचरमध्ये सगळ्यात जास्त निधी मंचरमध्ये मोरडेवाडीमध्ये आहे. जवळजवळ साडेतीन चार कोटी रुपये नामदार दिलीप वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव यांनी आता ह्या दोन दीड वर्षात ह्या मोरडेवाडीसाठी टाकले. आणि मोरडेवाडी हे केंद्रबिंदू आहे मंचरचं राजकारणाचं. या ठिकाणी विरोधक काय करतात, याला पर्याय म्हणून कुठेतरी विरोध करायचा म्हणून हा रस्ता होत नाही, इथं काम का होत नाही. हे आता ह्या रस्त्याला खड्डे पडले होते हे आम्हाला पण माहिती आहे, आम्ही पाठपुरावा करत होतो, परंतु जे एम एस सी बीने वेळ घालवला त्याच्यामध्ये हा रस्त्याचं काम रखडलं गेलं. परंतु आता ते एम एस सी बीचं पोल दोन दिवसात मार्गी लागण्याविषयी आणि ते काम चालू व्हायला काही हरकत नाही. नगरपंचायतला आम्ही शिवंक गेलो होतो, त्यांनी ते सांगितलं की मी दोन तीन दिवसात हे काम चालू करायला सांगतो.
नक्कीच ज्या सोशल मीडियामध्ये चर्चा चालू आहेत त्या बिनबुडाच्या आहेत असं या लोकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर या रस्त्याच्या मध्ये काही एम एस सी बीचे पोल येत होते आणि ते काढण्यासाठी कायदेशीर अडचण होती, मात्र ती आता दूर झालेली आहे आणि लवकरच या दोन दिवसामध्ये या रस्त्याचं काम चालू होणार आहे असं या सर्वांचं म्हणणं आहे. अमोल जाधव, Pune superfast, Mordewadi, Manchar.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.